नमस्कार, मी sunandasrecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण फक्त एक वाटी रव्यापासून झटपट असा आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण नाश्ता बनवून तयार करणार आहोत. सकाळी घाई गडबडीमध्ये डब्याला काय बनवावं ते सुचत नसेल तर हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि चवीला म्हटलं तर एकदम भन्नाट लागतो. एकदा जर तुम्ही हा नाश्ता बनवून बघितला ना तर तुम्ही इडली डोसा सुद्धा खाणं विसराल, इतका भारी लागतो. कसलीही पूर्वतयारी न करता हा झटपट आज नाश्ता आपण इथे बनवणार आहोत. त्याचसोबत आपण इथे स्पेशल हिरवी चटणी सुद्धा बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात अगोदर आपल्याला इथे एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि रवा असा बारीक असायला हवा. आता हा बारीक रवा आहे ना आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. सोबतच यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचे आहे आणि दही चांगलं फ्रेश पाहिजे. आता ह्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून हिसळून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशी बारीक पेस्ट करून घेतली, मी दाखवते अशा पद्धतीने. आता ही पेस्ट आपल्याला एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यासोबत यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचे आहे. आता सोबतच यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता बॅटरला आपल्याला चमच्याने असं एक सारखं फेटून घ्यायचं, जोपर्यंत आपलं तेल पूर्णपणे एकजीव होत नाही बॅटरमध्ये तोपर्यंत. एक मिनिटभर चांगलं फेटून घेतलं. तुम्ही बघू शकता इथे आपलं बॅटर असं घट्टसर तयार झालंय. असंच बॅटर आपल्याला हवंय. बॅटरमध्ये इनो घालायच्या अगोदर ज्या भांड्यामध्ये आपल्याला याला वाफवून घ्यायचंय त्या भांड्याला छान असं तेल ग्रीस करून घ्यायचंय. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला इनो घालायचा आहे. तर इनो आहे ना आपल्याला इथे लिंबूच्या फ्लेवरचा घ्यायचा आहे. आता यावर थोडंसं पाणी घालून बॅटरला एकदा परत फेटून घ्यायचंय. आता ही प्रोसिजर आहे ना आपल्याला फटाफट करायची आहे. छान असं फेटून झालं की ज्या भांड्याला आपण तेल ग्रीस केलं होतं ना त्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर भांड्याला असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधले जे एअर बबल्स असतात ते निघून जातात आणि बॅटर छान सेट होतं. आता मी इथे अगोदरच पाणी स्टीमरमध्ये उकळायला ठेवलेलं होतं. पाणी उकळलेलं आहे. आता लगेच आपल्याला बॅटरचं भांडं यामध्ये ठेवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटासाठी याला छान वाफवून घ्यायचंय आणि वाफवत असताना गॅस इथे मध्यमच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. आता चटणी बनवत असताना सर्वात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी कोथिंबीर घालायची आहे. सोबतच यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. नंतर थोडंसं अद्रक घालायचं, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोडासा फ्रेश पुदिना घालायचा आहे. नंतर थोडासा लिंबूचा रस घालायचा आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि शेवटी पाव चमचा साखर घालायची. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि पेस्ट करत असताना यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता आपली इथे हिरवी चटणी बनवून तयार झाली आहे. बनवायला अगदी सोपी आणि झटपट बनवून तयार होते. इथे बरोबर पंधरा मिनिटांनंतर आपण आता झाकण उघडून बघूया. आता हे पूर्णपणे वाफवलं गेलं आहे की नाही ते आपण चेक करून बघूया. तर काय करायचंय, अशी एखादी टोकाची सुरी घेऊन यामध्ये टोचून बघायची. अशी क्लीन निघाली की समजून घ्यायचं आपला नाश्ता इथे शिजला गेलाय. आता याला बाहेर काढून याला थंड करून घ्यायचंय.
आता थंड झालं की किनारीने आपल्याला अशी सुरी घालून व्यवस्थित अशा याच्या काठ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता सुरीने याला असं व्यवस्थित कट करून घ्यायचंय. असं सरळ पहिले कापून घ्यायचं, नंतर असं फिरवून परत एकदा याला सरळ कापून घ्यायचंय आणि नंतर मी दाखवते अशा पद्धतीने याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे. आता सुरीने कापून झालं की यातले एक खाप मी तुम्हाला काढून दाखवते.
तर
तुम्ही इथे बघू शकता आपला नाश्ता किती स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. अगदी मी हाताने त्याला पूर्ण दाबते तरी पण तो परत जसा ना तसा दिसतोय, इतका स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही याला असंच चटणी सोबतही खाऊ शकताय, पण अजून टेस्टी लागण्यासाठी आपण याला थोडंसं मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं, आपल्याला एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर जिरे घालायचे, नंतर चिमूटभर सांबार मसाला घालायचा. जर तुम्हाला सांबार मसाला नसेल वापरायचा तुम्ही यामध्ये थोडासा गरम मसाला किंवा लाल तिखटही घालू शकताय.
आहे.
आता मंद आचेवरती आपल्याला उलट पालट करत असा वरतून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि भाजून घेतल्यामुळे ना याची चव अजून वाढते आणि खायला देखील खूप छान लागतात. आता इथे सर्व नाश्ता आपला भाजून झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कसलीही पूर्वतयारी न करता फक्त एक वाटी रव्यापासून पोटभरीचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. रोज रोज मुलांना डब्याला काय द्यावं हे सुचत नसेल ना, किंवा मग रोज तोच पोहे उपम्याचा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इडली डोसा खाणं सुद्धा विसराल, चवीला इतका भारी लागतो. हा नाश्ता जर तुम्ही घरी एकदा बनवला ना तर तुम्हाला परत परत बनवायची इच्छा होईल.
तो.
तर तुम्हाला आजच्या नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.